नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 5 ऑक्टोबर आणि आपल्या सर्वांना चांगला दिवस हो मित्रांनो. गुड मॉर्निंग मित्रांनो. ठीक आहे, आपण सुरू करतोय आजचे महत्वाचे रोजचे 20 प्रश्न असतात आपल्या जे खूप महत्वाचे आहेत. आणि जर कोण आपण चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा मित्रांनो, आणि सर्व मित्रांनो आपल्या शेअर करा. ओके, आजचा पहिला पॉईंट मित्रांनो, आज 5 ऑक्टोबर लक्षात ठेवा. 5 ऑक्टोबर हा दिवस जर आपण पाहिला गेला तर हा महत्वाचा दिवस वर्ल्ड टीचर डे म्हणून आपण साजरा करतो. काय? जागतिक शिक्षक दिन म्हणून आपण सगळा पहिला प्रश्न बघतोय. लक्षात असू दे की PM electric drive revolution in innovative vehicle advancement म्हणजे PM E drive ही योजना कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केली आहे असा प्रश्न विचारलाय. तर अवजड उद्योग मंत्रालयाने लॉन्च केला आहे. आजचा हा पहिला प्रश्न, महत्वाचा प्रश्न. अवजड उद्योग मंत्रालयाने भारत मंडपम नवी दिल्ली येथे PM electric drive, लक्षात ठेवा, रिव्होल्युशन इन है ना इनोव्हेटिव्ह व्हेकल एडव्हान्समेंट म्हणजे PM E drive योजना लॉन्च केली आहे, ज्यामुळे भारताच्या इलेक्ट्रिक मोबालिटी प्रयत्नांमध्ये एक महत्वपूर्ण बदल झाला आहे, जो 2070 पर्यंत निव्वळ शून्य उत्सर्जनासाठी PM मोदीच्या संकल्पनेशी जुळून घेईल. 2 वर्षासाठी 10,900 कोटी रुपयांच्या आर्थिक परिव्ययासह योजनेचे उद्दिष्ट EVचा अवलंब करणे म्हणजे देशभरात महत्वपूर्ण पायाभूत सुविधा निर्माण करणे हा आहे. हा पहिला पॉइंट खूप महत्वाचा आहे, लक्षात असू द्या आपल्या. दुसरा प्रश्न, गुगल फॉर इंडिया 2024 इव्हेंट नुकताच कुठे आयोजित करण्यात आला आहे? लक्षात ठेवा, पॉइंट खूप महत्वाचा आहे. नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला आहे. Google for India 24 कार्यक्रम 3 ऑक्टोबर रोजी दिल्लीत आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात कंपनीने अनेक नवीन उत्पादने आणि सेवा लॉन्च केल्या आहेत. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, बायो सीएनजी प्लांटसह भारतातील पहिल्या आधुनिक गोठ्याचे नुकतेच कुठे उद्घाटन करण्यात आले असा आपल्याला सिंपलसा प्रश्न विचारलाय, आपल्याला उत्तर द्यायचं आहे. तर मध्य प्रदेश राज्यामध्ये ते करण्यात आलेलं आहे. आदरणीय PM Modiji ग्वाल्हेरमध्ये, कुठं? ग्वाल्हेर लक्षात ठेवा, ते कुठे आहे? MP मध्ये. बायो सीएनजी प्लांटसह लाल टिपरा गोशाळेचे अक्षरशः उद्घाटन केले आणि स्वच्छता दिवसाच्या निमित्ताने MP मध्ये 685 कोटी रुपयाच्या विविध विकास प्रकल्पांचा शुभारंभ केला. दरवर्षी गांधी जयंती 2 ऑक्टोबर या दिवशी स्वच्छता दिवस साजरा केला जातो, लक्षात ठेवा MP मध्ये. आणि त्याच दिवशी गोशाळा, आधुनिक गोशाळेचे उद्घाटन सुद्धा केले ग्वाल्हेरमध्ये. आणि ग्वाल्हेर कुठे आहे? MP मध्य प्रदेश मध्ये. ठीक आहे.
पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातल्या कोणत्या पक्षाला अधिकृत राजकीय पक्ष म्हणून नोंदणी झाली? तर उत्तर आहे महाराष्ट्र स्वराज्य पक्ष, जो संभाजीराजे यांनी स्थापन केलेल्या स्वराज्य संघटनेची आता भारतीय निवडणूक आयोगाकडे महाराष्ट्र स्वराज्य पक्ष नावाने राजकीय पक्ष म्हणून अधिकृत नोंदणी झाली. या पक्षाला बघा सप्ती किरणासह पेनची नीब, काय सप्ती किरणासह पेनची नीब हे निवडणूक चिन्ह देण्यात आले. दिनांक 9 ऑगस्ट 2022 रोजी शेतकरी कष्टकऱ्यांच्या साथीने स्थापन झालेली स्वराज्य संघटना महाराष्ट्र स्वराज्य पक्ष म्हणून आता ती ओळखली जाणार आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू आर अश्विनने कसोटी इतिहासात किती वेळा मालिकावीराचा किताब मिळवण्याचा विश्वविक्रम केला आहे? तर 11 वेळा. लक्षात ठेवा, किती वेळा? 11 वेळा विश्वविक्रम केला आहे. पुढचा प्रश्न, जनसुराज पार्टी पक्षाची स्थापना कोणी केली आहे? तर प्रशांत किशोर यांनी केलेली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, सामाजिक क्षेत्रातील योगदानासाठी 25वा लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय पुरस्कार 2024 ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर उत्तर आहे राजश्री बिर्ला यांना सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेट संघाचे मायदेशात सलग किती कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केला आहे? तर आजपर्यंत 18 वेळा पराक्रम केलेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, 9वा, मुंबईच्या कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्थेचे नामकरण काय करण्यात आले, म्हणजे ITIचं? तर उत्तर आहे महाराणा प्रताप शासकीय लक्षात ठेवा, प्रशासकीय, लक्षात ठेवा, प्रशासकीय संस्था, सॉरी हे अधिकारी नाहीये तर प्रशासकीय संस्था आहे. नाव काय आहे? महाराणा प्रताप, लक्षात ठेवा, शासकीय औद्योगिक संस्था असं त्याचं नाव आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे ITI लक्षात ठेवा. ठीक आहे, महाराणा प्रताप. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, भारतात सध्या अभिजात भाषेचा दर्जा मिळणारे एकूण किती भाषा आहेत? सध्या टोटल पाहायला गेलं तर 11 भाषा आहेत. किती? 11 भाषा आहेत, लक्षात ठेवा. आपण प्रश्न 10वा पाहतोय, मग डिटेल पाहूया आपण सर्व काही. भाषेला अभिजात भाषे दर्जा केंद्र सरकारकडून दिला जातो, पॉईंट नंबर 1. पॉईंट नंबर 2, मराठी भाषेला अभिजात भाषे दर्जा मिळवण्यासंदर्भात शासनाने 10 जानेवारी 2012 रोजी रंगनाथ पाठारे यांच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषा तज्ज्ञ संशोधकांची समिती स्थापन केली होती. 2024 ला पुन्हा केंद्र शासनाकडे पाठपुरवठा करण्याकरिता सेवानिवृत्त अधिकारी ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली. पहिली 12 मध्ये आणि आता 24 मध्ये, लक्षात असू दे. ऑक्टोबर 24 पर्यंत भारतातील 11 अभिजित भाषांचा म्हणजे क्लासिकल लँग्वेजचा दर्जा प्राप्त झाला. पाहायला गेले तमिळ 2004, संस्कृत 5, कन्नड 8, तेलुगू 8, मल्याळम 13, ओडिया 14 असे 6 भाषांना लक्षात ठेवा क्लासिकल दर्जा मिळाला होता. आता 24 मध्ये मराठी, पाली, बंगाली, आसामी, प्राकृत ही झाल्या भाषा, 11 भाषा झाल्यात, लक्षात असू दे. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी पुढील 4 निकष महत्वाचे आहेत. एक, भाषेच्या साहित्याचा इतिहास किमान 1500 ते 2000 वर्ष प्राचीन असावा. पॉईंट नंबर 1. हे साहित्य महत्वाचे आणि मौल्यवान असावे आणि भाषेला स्वतःचे स्वयंभूषण असावे, ती कोणत्या भाषेतून उसनी घेतलेली नसावी आणि सध्याच्या भाषेपासून ते स्वरूप वेगळे असावे. व ह्या 4 निकषाच्या अंतर्गत मग कोणत्याही भाषेला क्लासिकल दर्जा मिळतो. मग आणखी काय पॉईंट याच्याबद्दल की अभिजात भाषेत दर्जा मिळवायचे फायदे काय? सरकारी कार्यालय, न्यायालय, शिक्षण संस्था आदी ठिकाणी मराठीचा वापर वाढेल, भाषा साहित्य अभ्यासाला चालना, मराठी साहित्य, कला, संगीत, संस्कृती यांचा जागतिक स्तरावर प्रसार होईल, भाषेचे शुद्धीकरण आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडणी प्रयत्न करतील आणि मराठी भाषेतील रोजगाराच्या संधी सुद्धा वाढतील आणि मराठी भाषेच्या संरक्षणासाठी कायदेशीर आधार मिळेल आणि भाषेच्या संशोधनासाठी अनुदान, वित्तीय सहाय्य मिळेल, प्राथमिक, माध्यमिक, उच्च शिक्षणात मराठीचा अधिक उपयोग होईल आणि मराठी साहित्याला नवीन उभारी सुद्धा मिळेल. आणखी एक पॉईंट काय, मराठी भाषेचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जतन सुद्धा खूप काळ होईल. ठीक आहे, हे सगळे अभिजात भाषाचे सगळे पॉइंट्स आहेत. ठीक आहे, आपण पाहतोय पुढचा 11वा, PM पंतप्रधान इंटर्नशिप योजना 24 3 OCTOBER 2024 रोजी सुरू झाली. PM internship योजना 24 अंतर्गत दरमहा किती स्टायपेंड दिला जाईल? तर उत्तर आहे 5,000 रुपयाचा स्टायपेंड दिला जाणार आहे. 3 OCTOBER 24 रोजी PM internship योजना 24 मध्ये सुरू करण्यात आली. हा एक प्रकारचा कौशल्य विकास योजना आहे, प्रशिक्षण योजना आहे. PM internship योजनेचा उद्दिष्ट भारतातील 500 आघाडीच्या कंपन्यांमध्ये इंटर्नशिपद्वारे 1 कोटी तरुणांना सक्षम बनवण्याचा उद्देश आहे. PM internship योजना 2 टप्प्यात चालवली जाईल. पहिल्या टप्प्यात 30 दशलक्ष तरुणांना प्रशिक्षण दिले जाईल आणि दुसऱ्या टप्प्यात 70 दशलक्ष तरुणांना प्रशिक्षण दिले जाईल. आणि योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराचे वय 21 ते 24 वर्ष असावे, 21 to 24 वय असावं, लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे, पुढचा प्रश्न 12वा, 95व्या Murugappa gold cup hockey tournament 24 चे विजेतेपद कोणी जिंकले? तर ऑब्विसली भारतीय सैन्याने जिंकलेलं आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न की अलीकडेच बातमीमध्ये पाहिलेले हरपून क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केलंय? तर अमेरिका देशाने विकसित केलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न 14वा, नुकतेच वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी फोरमचे उद्घाटन कोठे झाले? तर उत्तर आहे दुबईमध्ये झालेले आहे. पाहूया, संयुक्त अरब अमिराती म्हणजे काय UAE, Dubai येथील वर्ल्ड सेंटरमध्ये, वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी समिट 2024 चे आयोजन करण्यात आले 4 OCTOBER 2024 रोजी, म्हणजे कालच. Dubai Supreme Council of Energy, Dubai Water and Electricity Authority, वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी ऑर्गनायझेशनद्वारे वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी समिट 2024 आहे ना, वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी समिट 24 थीम जागतिक कृतीचे सक्षमीकरण आहे ना, अनलॉकिंग है ना अपॉर्च्युनिटीज आणि ऍडव्हान्सिंग प्रोग्रेस हे त्याचं काय आहे, थीम आहे. लक्षात ठेवायचं या उद्घाटनाच्या फोरमचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट पॉइंट मित्रांनो, 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर दरम्यान कोणता सप्ताह असतो? वन्यजीव सप्ताह असतो. <coughs> वन्यजीव सप्ताह 24च्या पूर्वसंध्येला जम्मू <coughs> सॉरी मित्रांनो, जम्मू आणि काश्मीरमध्ये वन्यजीव संरक्षण विभागाने सुंदर दाचीगाम राष्ट्रीय उद्यान उद्घाटन कार्यक्रमासह उत्सव सुरू केला. आणि याचं थीम काय या वर्षाचं? नैसर्ग सौंदर्य साजरी करणे, वन्यजीवांचे संरक्षण करणे हे त्याचं थीम आहे. लक्षात ठेवा. कुठे सुरू झालं लक्षात असू दे, सुंदर दाचीगाम राष्ट्रीय उद्यान ते कुठे? जम्मू काश्मीरमध्ये. आता जम्मू काश्मीरचे इलेक्शन सुद्धा चालू आहेत, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न 16वा, अदानी समूह आणि गुगल यांनी सौर पवन संकलित प्रकल्प 2025 सुरू करण्याचा निर्धार कोठे केला आहे? तर खवडा. आता खवडा कुठे आहे? गुजरातमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, डिटेल पाहूया आपण पॉइंट. अदानी समूह गुजरातमधील खवडा येथे त्याच्या आगामी सौर पवन संकलित प्रकल्पातून 25 पासून गुगलला अक्षय ऊर्जा पुरवठा करेल. जगातील सर्वात मोठ्या अक्षय ऊर्जा सुविधांमध्ये स्थित खवडा प्रकल्प तयार झाला आहे. 25 मध्ये व्यावसायिक ऑपरेशन सुरू करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अक्षय प्रकल्पामध्ये मजबूत ट्रॅक रेकॉर्ड्स अदानी गुगलच्या कार्बन मुक्त उद्दिष्टाला समर्थन देण्यासाठी आणि औद्योगिक ग्राहकांच्या कार्बन है ना फूट प्रिंट्स कमी करण्यात मदत करण्यात अनुकूल ऊर्जा उपाय प्रदान करेल. ठीक आहे, गुगल सोबत आपण हा करार करतोय. अदानी समूह गुजरातमधील खवडा, टार्गेट काय? सौर पवन संकलित प्रकल्प. पुढचा प्रश्न मित्रांनो, कितवा? 17वा, मराठी अभिजात दिवस म्हणून राज्य सरकारने कोणत्या दिवशी साजरा करण्याचा ठराव पास केला? ऍक्च्युली पास केला, लक्षात ठेवा, 3 ऑक्टोबर रोजी, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, भारतातील पहिला सुपर है ना कॅपॅसिटर कोठे सुरू करण्यात आला? तर केरळमध्ये. आता काय आहे, केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी अलीकडे केरळमधील कन्नूर येथील केल्ट्रॉन कंपोनेंट कॉम्प्लेक्स लिमिटेड येथे भारतातील पहिल्या सुपर कॅपॅसिटर उत्पादन सुविधाचे उद्घाटन केले. केल्ट्रॉन आणि भारताच्या इलेक्ट्रॉनिक्स उद्योगासाठी खास करून आणि सुपर कॅपॅसिटर हे विशेष उपकरण आहे जे ऊर्जा संचयी आणि सोडू शकतात, त्यामुळे ते इलेक्ट्रिक वाहने आणि अंतराळ मोहिमेसाठी अतिशय उपयुक्त ठरतात. ते संरक्षण, ऑटोमोटिव्ह आणि एरोस्पेस उद्योगासाठी देखील महत्वाचे आहे, ज्यांना विश्वसनीय आणि जलद ऊर्जा उपायाची आवश्यकता आहे. ठीक आहे, बघा कुठे सुरू झालं? केरळ. काय कॅपॅसिटर आणि देशातलं पहिला, लक्षात ठेवा, सुपर कॅपॅसिटर. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कालचा प्रश्न, राजस्थानच्या देवमाळी गावाला सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धा 2024 मध्ये कोणत्या श्रेणीत विजेते म्हणून घोषित करण्यात आले? तर समुदाय आधारित पर्यटन. आणि आजचा प्रश्न आपल्याला उत्तर सांगायचं आहे सर्वांना मिळून, जागतिक प्रतिभा रँकिंग 2024 मध्ये भारताचे स्थान काय आहे? 58, 24, 90, 13. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, आपण रोजच्या सारखे रोजचे सर्व प्रश्न कव्हर करतो आणि उद्या नक्की आपण पाहतोय मित्रांनो, उद्या सर्व रविवार सकाळी पूर्ण पूर्ण आठवड्याचे रिव्हिजन. लास्ट टाइम 150 प्लस प्रश्न होते, यंदा आपण प्रयत्न करूया 200 प्लस प्रश्न होतील का, प्रयत्न करूया, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि झाले तर आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे. चालेल मित्रांनो, आज इथेच थांबू. उद्या आपण नक्की ह्याच वेळेस याच टायमाला भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.